MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
टिपेश्वर अभयारण्यातील पिसी वाघिणीला उपचाराअंती नैसर्गिक अधिवासात केले मुक्त. टिपेश्वर अभयारण्यातील पिसी वाघिणीच्या गळ्यात तारेचा फास अडकला असल्याचे दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी आढळून आले होते. त्या अनुषंगाने 2 फेब्रुवारी 2025 पासून सदर वाघिणीचे शोध व बचाव मोहीम चालू होती. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास वाघिणीला डॉट मारून यशस्वीरित्या बेशुद्ध करून वाघिणीच्या गळ्यातील तारेचा फास काढण्यात आला होता आणि पुढील उपचाराकरिता वाघिणीला पिंजराबंद करण्यात आले होते. त्यानंतर दिनांक 24 फेब्रुवारी ते 3 मार्च पर्यंत डॉक्टर सायली तागरे, सहाय्यक पशुसंवर्धक आयुक्त पांढरकवडा व डॉक्टर रणजित नाडे, पशुसंवर्धन अधिकारी पांढरकवडा, तसेच doctor Kaustubh Gawande, Peoples for Animals Wardha यांच्या मार्गदर्शनाखाली वाघिणीवर योग्य ते औषधोपचार करण्यात आले. मागील 8 दिवस औषधोपचार केल्यानंतर वाघिणीची जखम पूर्ण बरी झाल्याची पशुसंवर्धन अधिकारी पांढरकवडा यांची खात्री होताच त्यांच्या सल्ल्यानुसार दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास सदर वाघिणीला टिपेश्वर अभयारण्यात पिलखान नियतक्षेत्रात नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. सदर पीसी वाघिणीस फास मुक्त करणे, औषधोपचार पूर्ण करून परत नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्याची मोहीम एम आदर्श रेड्डी, क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. सदर मोहीम यशस्वी होण्याकरिता विभागीय वन अधिकारी उत्तम फड, सहाय्यक वनसंरक्षक रवींद्र कोंडावार, वनक्षेत्रपाल जगन्नाथ घुगे, वनक्षेत्रपाल प्रशांत सोनुले, वनपाल दीपक कुरेकर, वनपाल राजेश कुमरे, वनपाल शशांक सोनटक्के, वनपाल राजेश्वर रणमले तसेच टिपेश्वर अभयारण्यातील सहभागी सर्व वनरक्षक व सर्व वनमजूर यांनी क्षेत्रीय स्तरावर मोहीम यशस्वीरित्या पार पाडली. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.